झोपेमध्ये असलेल्या आई व मुलीला मारहाण करून चोरट्याने घरातील सोन्याचे मणी व इतर ऐवज असा एकूण चार हजार रुपयांचा माल चोरून नेला. या प्रकरणी शिरसाळा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला. ही घटना पौळ पिंपरी या गावामध्ये घडली. संगीता एकनाथ कांबळे व त्यांची आई बहीण झोपलेल्या असताना अज्ञात चोरट्याने घरामध्ये प्रवेश करत त्यांच्या आईला व बहिणीला मारहाण करून घरातील सोन्याचे मणी आणि इतर साहित्य असा एकूण चार हजार रुपयांचा ऐवज जबरीने चोरून नेला. या प्रकरणी संगीता कांबळे यांच्या फिर्यादीवरून शिरसाळा पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास पोलीस हे करत आहेत. दरम्यान गेल्या काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये चोरीच्या घटना वाढल्या. दररोज कुठे ना कुठे चोरी होऊ लागलेल्या आहेत. विशेष करून बस स्थानक परिसरामध्ये चोऱ्या वाढलेल्या आहेत. या चोरट्यांचा पोलीस प्रशासनाने बंदोबस्त करावा अशी मागणी वारंवार बीड जिल्ह्यातील नागरिक करत आहेत. आणि बीड जिल्ह्यामध्ये दिवसामध्ये दोन ते तीन घटना अशा समोर येत आहेत की कुठे ना कुठेतरी मारहाण, चोरी झालेली, दरोडा टाकलेला अशा बातम्या ह्या समोर येत आहेत. उत्कृष्ट तपासाबद्दल परळी शहर पोलीस ठाण्यातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा गुरुवारी बीड येथे छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्रा आणि जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. परळी शहर हद्दीतील रहिवासी पांडुरंग लोखंडे यांच्या घरी अठरा ऑक्टोबर रोजी चावी तयार करण्यासाठी बोलावलेल्या कारागिराने कपाट दुरुस्त करताना सोन्याच्या दागिन्यांचा डबा हा चोरून नेला. या प्रकरणी परळी शहर ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी जलद गतीने तपास सुरू केला होता. शेख अफजल उर्फ बबलू चावीवाले रेल्वे जुना रेल्वे याला स्टेशन या ठिकाणी राहत होता. त्याच्यावर त्याच्याकडून आठ पॉईंट सात म्हणजे तब्बल पावणे नऊ ग्रॅम वजनाचे अकरा दहा लाख चौवेचाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त केले. उत्कृष्ट तपासाबद्दल तपास पथकाच्या विशेष पोलीस महानिरीक्षक मिश्रा यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. पोलीस निरीक्षक R K Nachan, P S I Deepak Rathod, A S I Balaji Darade, police Naik Pandit Panchal, Ramkishan Redewad, Suraj Gholve, police Akash Jadhav यांचा समावेश होता. बीड जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते आणि बीड जिल्ह्यातील केज तालुका हा पुन्हा एकदा या घटनेने हादरून गेलेला आपल्याला दिसून येतो. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील भयानक अशी घटना आज समोर आलेली आहे. केज तालुक्यातील एका गावातून पंधरा वर्षीय वय असणाऱ्या अल्पवयीन मुलीचं अपहरण करण्यात आलेलं आहे. केज तालुक्यातील एका गावातील अल्पवयीन मुलीचं वडील साखर कारखान्याच्या ऊस वाहतूक करणाऱ्या वाहनावर ड्रायव्हर असून ते शेतामध्ये राहत होते. एक नोव्हेंबर रोजी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास त्या अल्पवयीन मुलीचे गावातील एका तरुणाने अपहरण केलं. रात्री मुलगी घरी न आल्यामुळे आईने नातेवाईकांकडे शोध घेतला, परंतु ती आढळून आली नाही. सर्वांची धावपळ सुरू झाली. दरम्यान दोन नोव्हेंबर रोजी अखा एक नोव्हेंबरचा दिवस गेला आणि दोन नोव्हेंबर उजळला. दोन नोव्हेंबर रोजी दुपारी तीन वाजता मुलीचे वडील केज पोलीस ठाण्या या ठिकाणी तिचा शोध घ्यायला गेले. तिथे तक्रार दाखल करण्यासाठी गेले, परंतु गावातील एका तरुणाने तक्रार दाखल करण्याच्या अगोदरच त्यांना फोन केला आणि सांगितलं की तुमची मुलगी माझ्यासोबत आहे. त्या तरुण तरुणीच्या वडील तरुणाने अपहरण केलं आणि मुलीच्या वडिलांना फोन केला. मुलीचे वडील म्हटले की मुलीला घरी आणून सोड असं सांगून देखील त्यांना मुलीला तिच्या कुटुंबाच्या ताब्यात दिलं नाही. दिनांक दोन नोव्हेंबर रोजी अपहरण झालेल्या मुलीच्या वडिलांच्या तक्रारीवरून अपहरणकर्त्या तरुणाविरुद्ध केज पोलीस ठाण्यामध्ये सहाशे चार दोन हजार पंचवीस भान्यासह एकशे सदोतीस दोन नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक स्वप्नील ओनवानी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक उमेश निकम हे अधिक तपास करत आहेत. अजून एक बीड जिल्ह्यातील एक नवीन घडामोडी समोर आलेली आहे. बीड जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेबाबत आगामी काळात दिनांक चार नोव्हेंबर पासून कपिलधार यात्रा सुरू होत आहे. तसेच विविध प्रकारचे निदर्शने, आंदोलने, उपोषण, मोर्चे इत्यादी होण्याची शक्यता, यामुळे अचानक घडणाऱ्या घटनावरून व किरकोळ कारणावरून तणाव निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी अप्पर जिल्हा दंडाधिकारी शिवकुमार स्वामी यांच्याकडून मनाई आदेश जारी करण्यात आले आहेत. दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्री ते पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्री वाजेपर्यंत बीड जिल्ह्यात या कालावधीत महाराष्ट्र पोलीस कायदा सदोतीस अन्वये काढण्यात येणाऱ्या प्रतिबंधात्मक आदेशामध्ये मोर्चे, निदर्शने, आंदोलने, धरणे आंदोलने यासारख्या आंदोलनामध्ये पाच किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तीचा समावेश असलेल्या कोणत्याही जमावास परवानगी शिवाय एकत्र येण्यास निर्बंध राहतील. जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता कलम सदोतीस अन्वये मनाई आदेश जारी करण्यात आलेला आहे. शासकीय कर्तव्य पार पाडणाऱ्या कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त अन्य कोणत्याही व्यक्ती सार्वजनिक ठिकाणी किंवा त्यांच्या जवळपास खालील बाबीस मनाई करण्यात आलेली आहे. या अन्वये शस्त्र, सोटे, काठी, तलवार, बंदूक, लाठ्या, काठ्या, कोणतेही दाहक पदार्थ किंवा स्फोटके, दगड किंवा इतर क्षेपणास्त्रे, शरीरास इजा होणाऱ्या वस्तू बाळगण्यास मनाई करण्यात आलेली आहे. आवेशी भाषणे, अंगविक्षेप, विडंबनात्मक नकल, सभ्यता, नीतिमत्ता यास बाधा येईल किंवा ज्यामुळे राज्याची सुरक्षितता धोक्यात येईल किंवा अराजकता माजेल अशी चित्रे, निशाणी, घोषणा, फलक, इतर कोणतीही वस्तू जवळ बाळगू नये. जाहीरपणे घोषणा करणे, गाणी म्हणणे, वाद्य वाजविणे किंवा कोणतीही कृती जे देशाच्या संविधानातील मूल्यांच्या विरुद्ध असेल, देशाचा मान व सार्वभौमत्व यांना इजा पोहोचणार असेल, सार्वजनिक सुरक्षा आणि सामाजिक सलोखा यांना हानी पोहोचणार असेल, व्यक्तीच्या किंवा शवांच्या किंवा प्रतीक किंवा आकृती किंवा त्यांच्या प्रतिमा यांचे प्रदर्शन यासाठी मनाई. पाच किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तींचा समावेश असलेल्या कोणत्याही जमावास परवानगीशिवाय एकत्र येता येणार नाही. मिरवणुका, मोर्चे काढता येणार नाहीत. कोणताही मोर्चा, सभा, मिरवणूक तत्सम कोणतीही कृती करण्यासाठी या क्षेत्रातील सक्षम पोलीस अधिकाऱ्यांची पूर्वमान्यता घेणे आवश्यक राहील. तसेच विशेषरित्या परवानगी दिलेल्या मिरवणुकीस लागू राहणार आहेत राहणार नाहीत. पण अशी कोणतीही मनाई राज्य शासनाच्या मंजुरीशिवाय पंधरा दिवसापेक्षा जास्त मुदतीपर्यंत अंमलात राहणार नाही. ही आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी आपल्याला समोर येते बीड जिल्ह्यातून. धारूर तालुक्यातील रुई धारूर येथे शेताच्या सीमेवरून मळणी यंत्र नेण्याच्या वादातून एका शेतकऱ्याला दगडाने मारहाण करून जखमी केल्याची घटना, भयंकर घटना घडली. या प्रकरणी धारूर पोलीस ठाण्यात चार आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. फिर्यादी विनोद किसन तिडके, राहणार रुई धारूर, तालुका धारूर, हे आपल्या गट क्रमांक तीनशे शहाऐंशी मधील शेतात असताना बालाजी बालासाहेब कारभारी तिडके, गोविंद बालासाहेब तिडके, श्रीमंत कारभारी तिडके आणि राहुल श्रीमंत तिडके सर्व राहणार रुई धारूर गावातील हे मळणी यंत्र घेऊन त्यांच्या शेताच्या बाजूने जात होते. फिर्यादीने आमच्या शेतातून मशीन घेऊ नका, घेवड्याचे पीक नुकसान होईल असं सांगितल्यानंतर आरोपी बालासाहेब गोविंद तिडके यांनी शिवीगाळ केली. आरोपी बालासाहेब तिडके यांनी हातातील दगड फिर्यादीच्या डोक्यात मारून जखम केलं, तर गोविंद तिडके यांच्या पोटात आणि छातीत दगड व मुक्याने मारहाण केली. आरोपी श्रीमंत आणि राहुल तिडके यांनी चापट व बुक्याने मारहाण करून शिवीगाळ केली. तसेच हा लय माजला आहे, याला जिवंत ठेवायचं नाही अशी धमकी देखील देत होता. या प्रकरणी धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस मोरे हे करीत आहेत. पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली घटना असून या घटनेबद्दल पोलिसांनी कठोर कारवाई करण्याची योजना आखलेली आपल्याला दिसून येते. अजून एक धक्कादायक बातमी समोर येते शिरूर कासार तालुक्यातून. शिरूर कासार तालुक्यातील बोरगाव चकला या ठिकाणी या गावामध्ये दुपारी दोन ते सहा या वेळेत अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करत सुमारे त्र्याऐंशी हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची भयानक आणि धक्कादायक घटना घडली. बबन दादाबा झिजुर्डे, वय वर्ष एकोणसत्तर, व्यवसाय हा शेती, राहणार बोरगाव, जिल्हा अ, बीड, तालुका शिरूर कासार, अ, बोरगाव चकला यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याने घराच्या दरवाजाचे आणि लोखंडी कपाटाचे लॉक तोडून घरात प्रवेश केला. घरातील ऐंशी हजार रुपये रोख रक्कम, पाच सहा बारी साड्या किंमत अडीच हजार रुपये आणि साक्षीदाराची बाराशे रुपयांची रक्कम असा एकूण त्र्याऐंशी हजार सातशे रुपयांचा मुद्देमाल चोरून नेला. ही घटना एक नोव्हेंबर रोजी घडली असून दोन नोव्हेंबर रोजी दुपारी अ, दोन वाजता जिंजुर्डे यांनी चकलांबा पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. या प्रकरणी चकलांबा पोलीस ठाण्यात गुन्हा हा दाखल करण्यात आला. चकलांबा पोलीस हे अधिक तपास करत आहेत. या धक्कादायक घटना बीड जिल्ह्यामधील आज समोर आलेल्या आहेत. या धक्कादायक घटनेने अ, पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस होत असणारी चोरी, दरोडा, मारहाण यांना आवर घालण्यासाठी पोलीस निरीक्षक अ, नवनीत कामत अग्रेसर आहेत. त्यांची कामगिरी चालूच आहे, परंतु कुठेही या आरोपींना धाक किंवा कायदा सुव्यवस्थेचा जरब दिसून येत नाहीये. या संपूर्ण घडामोडींबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि एक नोव्हेंबर ते पंधरा नोव्हेंबर लावलेले अ, निर्देश मनाई, बीड जिल्ह्यामध्ये कोणतेही उपोषण आंदोलन करता येणार नाही, अनेक बाबी याबद्दल देखील आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कपिलधारा अ, यात्रेनिमित्त घेतलेलं हे बीड जिल्ह्यासाठी मोठं पाऊल. नक्कीच आपल्याला या घटनेबद्दल, या निर्णयाबद्दल अ, नवनीत कामत यांच्या विचारसरणीला आपण किती सहमत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. News Tadka Fhadki channel subscribe करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. ताज्या घडामोडी, देश दुनियातील अ, ताज्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सोबत राहा. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.